काय गं स्वतः हे?
हं?
काय हे?
ही हिरवी मिरचीची आमटी आहे.
हम्म.
हम्म.
जारचं पाणी कोणच पित नाही आमच्या वहिनीशिवाय.
काय करावं? हा काय मटण नसून सुद्धा ही असे डुलत आल्यावर कसं व्हायचं? आणि बळच हा का रस्त्यावरल्या माणसांना अशा हाका मारायच्या नाही बाई, मार खायचा.
नाही नीट का उभं राहिला बघतो.
हा कशा शिव्या हा का पुरणपोळी पुरणपोळी बी कळत नाही.
सारखं बाबा बाजूला.
हिरवी हिरवी गार अशी
मला बोला तुम्हाला.
हा, जा जा जा.
आमटी. बघा स्वाती मला काय म्हणते. मी तिला म्हणलं मटन, चिकन,
हा, जा.
काय थोडं पाणी आण ग तांब्यात बाळा.
अंडी, मास असल्यावर ह्यांना दारू पिऊ दे की.
ए बाळा,
आता पुरणपोळीचा स्वयंपाक आणि काय ढोसायची गरज आहे का?
हात धुवायला पाणी आण थोडं.
मग ह्याच्यामुळं मला अजून डोक्याला वैताग येतोय.
घ्यायचं नाही टेन्शन हो.
तर ही काय म्हणते मला,
टेन्शन घ्यायचं नाही.
स्वाती काय म्हणते की आपल्याला काय बोलत नाहीत म्हणल्यावर पिऊ दे की दारू, त्याचं काय असतं तेव्हा. पण त्या दारूमुळं काय कमी जास्त झालं, तरफडायला लागली, दुखायला लागलं, लिव्हर सुजला, फुगला, काय बी झालं, कोण आहे शेजारी पाजारी ना, मला तर मी त्या गोष्टीला घाबरते.
मेली तर काय ती
कसं
घाबरायचं नाही, ती उलट आपण भेल्यावर लय भे घालते ती हो. त्यांना वाटत हे
मग डोळ्या, मी काय म्हणते, डोळ्याच्या मागं काय बी असू दे, डोळ्यासमोर न ग, म्हणून मी दारू प्यायले की चिडचिड करते.
करायचीच नाही.
लेकरा बाळांच्या तोंडातून काढायचं आणि त्या दारूवाल्याच्या भरती करायचं.
खूप चटतोर.
मग आता जर ह्यांना एवढं सांगून जरी पण ह्यांना असंच करत असन आणि समजा मी जर घर सोडून गेले, तुम्ही स्वार्थ बघता, मी पण स्वार्थ बघते, म्हणून मी जर घर सोडलं, मी कुठं तरी एखाद्या मैत्रिणीकडे जाऊन राहिले किंवा इकडं दोन लेकरं घेऊन एखाद्या अनाथ आश्रममध्ये राहिले, आणि तुम्ही जर मला सारखं सारखं समजवलं आणि मी नाही करायचं तेच केलं तर तुम्ही मला काय म्हणता?
तुम्ही कराल तेच मी बी करणार आहे.
आता ह्यांना सांगून एवढं सांगून पण हे ऐकत नाही, आणि तेच जर तुम्ही मला सांगून जर मी नाही ऐकलं तर तुम्हाला काय वाटेल?
काय वाटायचं?
म्हणजे गड्यांना केलेली चूक चूक.
त्यांच्या जीवाची काळजी नाही, आपण का तर म्हणायचं? मला असं म्हणायचंय.
मग ते स्वार्थ बघतात, मग मी पण स्वार्थ बघू का तसा?
मग बघू दे की. बघायचं जे त्याच्या आपल्या आपल्या मनाने बघायचं, आपण हिशोबाने राहायचं.
हा ना, मला हेच ऐकायचं होतं कुणाच्या ना कुणाच्या तोंडून.
मग
आता पोळ्यांचा स्वयंपाक आहे, किती आनंदानं बनवलं.
हे असं नाही की
एकतर मी बनवत नाही, चल आपल्याला होत नाही, एकटीला कुठं राबू वाटत नाही. काय ग हे पश भाताचं पाणी का डाळीचं ग?
भाताचं डाळीचं.
आणि ही कवापासून पायाला लागतं एकाच जागेला, आता वाळाव नाही. आता पोळ्या बनवल्या, आता गुळवणी बनवली, तळलं काय.
अख्खं जग सुधरल पण माझा नवरा आणि मी सुधरणार नाही. मी टेन्शन घेणार आणि ते ऐकणार नाही.
टेन्शन घ्यायचं नाही मी म्हणते की.
त्याच्या ह्या आमच्या दोघांच्यात असं आहे ना, त्याच्यामध्ये का नाही. आता एक मी सांगते, आमच्या दोघातला एक जण मरत ना तेव्हाच एक जण सुधरल. मी मिली ना माझा नवरा सुधरल.
हम्म.
म्हणून आपली बायको सांगून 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 शेवटी मरून गेले.
कोण नसते सुधरत, जे ते जे त्याचे ते हिशोबाने ते ते नानाचं काही म्हणणं नाही का, ते डुकराने कावा गोवाची आण वाहिली का? कवाच वाहणार नाही ते दारू सोडली म्हणजे ते.
सकाळपासून पोटात अनपाणी आहे. हाय का तुझ्या अनपाणी?
हम्म.
त्यांना खाल्लेत का नाही सगळ्यांना पोहे? आपण काय खाल्लंय का?
काय नाही, मी तर 5 ते 5 वाजता वाजल्यापासून आता 3 वाजत आले असतात ते का.
पहाटे 5 वाजल्यापासून ही जागे आहे, पहाटेपासून ही राबते. मी तर थोडंसं चहा प्यायल्यावर थोडंसं झोपले तरी. मग ही मला उठवून मला म्हणले चला ताई आपण, म्हणजे तुम्ही शेका मी करते म्हणले पोळ्या. मग हे तर बसल्यावर मग मला वाटलं शेकायला नको आपण लाटू म्हणलं, तिनं भरपूर काय काम केलंय म्हणलं. हो का हे असलं. आता जेवण हे करायचं. आता पुरण ह्यांना दारू पेले ते आणि पुरणपोळी जर खाल्ले, मला वाटतं मी मगाशी उगाच उगाच भाऊजीच्या ह्याच्यावर पैसे टाकले. उडलं असतं ते. फोन स्विच ऑफ आहे ना, ते फोनच देऊ नको.
नाही आहे की बघितलं की मी आल्या आल्या बनेल ते आणलं, दूध आणलं.
म्हणजे काय प्यायला काय लय पैसे लागतात ते.
किती एक एक क्वार्टर पहिले असते, 200 रुपये गेला.
पिऊ दे का मग, पिऊ दे. सांभाळतो त्यांची लेकरं. मी चालले अनाथ आश्रममध्ये. मी आता अनाथ आश्रममधले लेकरं सांभाळते, पुढची लेकरं सांभाळून सांभाळून वैतागले मी.
हो. कोणाचा मोबाईल आहे ग? काय?
माझं का बरं कोणच काय ऐकत नसेल? मला वाटतं मी इडी आहे काय काय.
मग काय ते तुम्हाला चिंता रोग लागला.
मी सगळ्यांना चांगलं सांगा जाते, मी लोकांना सांगायचं दिलं सोडून ग.
चिंता रोग.
पण कमीत कमी आपल्या घरात तर मी सांगते. बप्पा आला, बप्पाच्या समोर पण कसला तमाशा, दारू पिऊन बप्पाचं ह्यांचं रातचंच भांडण.
हम्म.
बप्पानं एक जेवता जेवता ताट फेकून दिलं.
हम्म.
लय तमाशा. त्या दिवशी पण मी जेवले नाही, तशीच झोपले.
ही जेवण झोपली असतील का मग तसंच हो, आपण बी टेन्शन घ्यायचं नाही.
हे सगळे जेवून झोपले.
मी तुम्हाला ही पहिल्यापासून सांगते, टेन्शन घ्यायचं नाही आपण. ते कसे खाते ते पोटाला पोट भरून आईस करते ते का नाही. ही दारू पिणं म्हणजे त्यांची आईस करणं.
हे ऐकणारच नाही. मी एखादा का नाही असं पाऊल उचलणार आहे की माझं कॉन्टॅक्ट फोन बिन सगळं बंद.
काय कोणाला फरक पडत नाही बघा.
नाही ना, मला करावंच वाटतंय तसं एक बार.
आणि काय आपल्या जीवाचा हाल आहे तर.
सगळं बंद, सगळं बंद. आणि मी अनाथ म्हणजे मी कुठं तर मी आता सांगणार पण नाही मी कुठं आहे काय, अनाथ आश्रममध्ये किती राहते, तसं राहावं वाटतंय. छोकलीचं तर काय टेन्शन नाही आता.
आपले खानदान तसलं आहे.
छोकलीचं काय टेन्शन नाही आता, ती स्वातीपाशी आहे. राहिलं सान्या आणि काव्य, त्यांचं थोडंसं नुकसान होईल वाटतंय शाळेचं, म्हणून मला असं काय पाऊल उचलू वाटत नाही.
काय करायचंय?
नाहीतर सगळ्यांच्या नजरेपासून जर गेली ना, यांना नाही वाऱ्यासारखं हुडकायला लावलं तर तिथून पुढं.
ए ताट पिलटे दोघं चकोला जेवाय वाढू दे त्यांना. आता काय खातेले वागतेले जगतेले.
खातेली आणि वागतेली आता ते थोडं वागतेली का सांग किळस यायचं.
मग काय इथं
आणि ह्यानं जर असा राडा केला ना तर मी खरं सांगते, मी घर सोडणार आहे बरं का,
हम्म.
मी घर सोडणार. माझ्या तर घरी आहेच तमाशा, पण आपण आलोय कुठं, 2 दिवस सुखानं खावावं काय आहे का?
पण एक दिवस येते तर असं भाऊजी नाही करायला पाहिजे.
एक दिवस नाही, छोकलीचा बाप कायमच आहे, कायमच आहे.
हम्म.
तुझ्या घरी जर कधीतरी आल्यावर आहे असं, पण माझ्या घरी कायमच आहे. मी घरी कशामुळे वैतागते, त्याला कशामुळे हाकलून लावला, जा तिकडे गाडीवर जग मर, काय करायचं ते कर, म्हणून त्याला घरातनं बाहेर काढलं. आणि कवाच्या काळी एखाद्या दिवशी घरी आला घ्या असला तमाशा.
माहित.
आपलं घर एका कडला हाय, आपली बायको आपल्याला कशामुळे दारू पिऊ नको म्हणते, आपल्याला 2-3 लेकरं आहेत, आपल्याला काय मोठी प्रॉपर्टी आहे का, आहे का पैसा? पण मी किती जीव तोडून ह्यांच्यासाठी करते ह्यांना. पण काय नाही, मी काय करणार माहिती आहे, घर सोडणार, व्हिडिओ बनवणार, कोणाला काय सांगणार नाही. असं एक युट्यूबर आहे बघा तसेच, असं कुठं तो कोपऱ्यात बसायचं, एकटीचा व्हिडिओ करायचा, कोणाला घ्यायचं नाही, कोणाला सांगायचं नाही, काय नाही, बिंदास्त राहायचं. तसंच करावं वाटतं. कुणाला सांग, कुणाचा फोन बी उचलायचं नाही, काय नाही.
आणि लेकरं
लेकरं मरू दे तिकडे, लेकरं चट सांभाळून त्याला काढायला येतं, ते सांभाळायला येत नाही पाहिजे. सांभाळेल की मी कवर सांभाळू, आतापर्यंत केले मी, जोपर्यंत दुधावर होती तोपर्यंत मी सांभाळले, आता सांभाळ म्हणावतो.
आता लय मोठी जबाबदारी असते मोठं लेकर झाल्यावर.
कोणाचे मग लहानपणी जबाबदारी नसते का?
आई बापा आईची.
आईचीच असते, आईलाच किडा आहे का लेकरं सांभाळायची, मोठं करायचं, बापाला काहीच घेणं देणं नाही.
मग मग बापाचं काय झालं काम कशाला
मग बाप लागतोयच कशाला? आता झाले की लेकरं झाले, सगळं झालं, तो सायकल पडली, आता काय लागते बापाची गरज?
सन्या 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 सायकल चलते. उकळत आले.
मी इथं जेवणार
उकळत आले. चला घेते.
नाही बाबा, मला नाही त्याचं तोंड बघितलं का नाही, ते महागटलं कसं एकदा मटणाच्या टायमाला भांडण झालं तर तसं भांडण होईल.
आव.
आणि लोक कुणी म्हणायचे नाही की बाबा कशाला चांगलं असतं असतं दारू प्यायला, असं कोण म्हणणार नाही. उलट मलाच म्हणणार तो खाया बसला आणि त्या संग भांडण करायला लागले. आणि मला त्याचं तोंड बी बघू वाटत नाही दारू प्यायल्यावर. चांगल्या माणसाचं का कौतुक होत नाही आणि चांगल्या माणसालाच लोक नेहमी का त्रास देते ते? लोकांचं मरू द्या, पण घरातल्या माणसाचं म्हणते मी. लोकांचं काय घेणं देणं, लोक आपल्याला काहीच करून देत नाही. मला लोकांचं काय बोलायचंच नाही. पण आता मी माझ्या नवऱ्याला काय वाईट सांगते का? लेकरं आपले आता तरणे ताटे झाले, ते आपल्याला नाही हे, आपण कसं राहायला पाहिजे, काय ऐकत नाही. तो कामावर गेला की मला तेवढंच बरं वाटतं जरा, चल टेन्शन नाही. पण दारू पिऊन समोर आलं की माझं डोकं मस्तकच हळतं. मला वास जरी आला दारूचा तर मस्तकच हळतं. आणि मी दारूचं बऱ्याच जणांना सांगितलंय बी. चला ह्या झाले उकाळे आमट्यात घेते खाऊन.
आता बोललाय तर राग येतोय म्हणताय तुम्ही सकाळ त्यांना बसताय. माझा हात बंद आहे का? कुठल्या तर गोष्टीला हात बंद आहे का?
बायकांचं.